नमस्कार, मी यशवंत पवार, प्रदेश अध्यक्ष, पत्रकार सुरक्षा समिती, महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातील यादीवर नसलेल्या साप्ताहिक वृत्तपत्रांना 2018 पूर्वी 1 मे महाराष्ट्र दिन, 26 जानेवारी, 15 ऑगस्ट व दिवाळी या दरम्यान 5,000 रुपये प्रमाणे 20,000 रुपयाच्या जाहिराती मिळायच्या. त्या जाहिराती 2018 नंतर राज्य सरकारने बंद केलेल्या आहेत. राज्यातील यादीवर नसलेल्या वृत्तपत्रांना पूर्वीप्रमाणे जाहिराती मिळावी म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने अनेक वेळा महाराष्ट्र राज्य सरकारकडे पत्रव्यवहार केलेला असून राज्य सरकारने याबाबत कोणताच निर्णय घेतल्याने पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने बुधवार दिनांक 22/5/2024 रोजी जिल्हा परिषद पूनम गेट या ठिकाणी राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्रांना जाहिरात मिळावी म्हणून उपोषण लावण्यात आलेले आहे. या उपोषणात सोलापूर शहर व जिल्ह्यातील सर्व साप्ताहिकाचे संपादक, पत्रकार यांनी सहभागी व्हावे.